अहिल्यानगर हादरलं. भिस्तबाग महाल परिसरात शनिवारी दुपारी दुपारचा साधा वेळ. अचानक आरडाओरड, घाई गडबड आणि बंद दरवाजा मागून येणाऱ्या किंचाळण्याचे आवाज. शेजारी राहणारे लोक धावत आले, पण आत नेमकं काय चाललंय हे कोणालाच कळेना. फिर्यादी सचिन पोटे यांनी सांगितलं की घरामागील खोलीतून आलेले आवाज इतके भीषण होते की ते ते थांबवणं अशक्य होतं. त्यांनी रूम मालकाला बोलावलं आणि दोघांनी मिळून दरवाजावर लाथ मारून उघडला. पुढचं दृश्य पाहून सगळे थबकले. एका मुलीच्या गळ्यावर धारदार चाकूचे वार आणि थेट तिच्या शेजारी बसलेला एक युवक महेश भेटे. सोळा वर्षीय मुलगी रक्ताच्या थारोळ्यात होती, पण ती थोड्या वेळानं स्वतः उठली आणि बाहेर पळाली. तिच्या मागे चाकू हातात घेऊन तो युवक धावत निघाला. क्षणभरात परिसरात आरडाओरड माजली. लोकांनी धाव घेतली आणि जीवघेण्या प्रसंगातून त्या मुलीचा बचाव झाला. पोलीस तपासात समोर आलंय की ही मुलगी अकरावीमध्ये शिकत असून ती घटनेपूर्वी आरोपीसोबतच रूमवर गेली होती. पण त्या रूममध्ये नेमकं काय घडलं, वाद कशावरून झाला आणि त्यानं इतका भयंकर निर्णय का घेतला हे अजूनही रहस्यमय आहे. महेश भेटे हा याआधीही गंभीर गुन्ह्यात अटकेत होता आणि काही काळापूर्वी जामिनावर बाहेर आला होता. तरी पुन्हा अशा प्रकारे हल्ला केल्यानं परिसरात संतापाचं वातावरण आहे. सध्या मुलगी खाजगी रुग्णालयात उपचार घेते आणि तिच्या शुद्धीवर आल्यावरच या घटनेचं खरं कारण समोर येईल. पोलिसांनी या आरोपीचा शोध सुरू केला असून संपूर्ण शहरात या घटनेबद्दल भीती आणि तणाव व्यक्त करण्यात येत आहे.